या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani_update 24 जुलै 2024 सकाळची स्थिती. उजनी धरण वजा 18.53% अशा स्थितीमध्ये आहे आणि मागील 24 तासामध्ये धरण 2% वधारलं आहे. उजनीमध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती वाढून 16,911 क्युसेक इतकी आहे. दौंडचा विसर्ग 16,911 क्युसेक इतका आहे आणि तो आता वाढत चाललेला आहे. त्यामध्ये आणखीन वाढ होणार आहे. दरम्यान भीमा खोरे आणि घाटमाथ्यावर आज मुसळधार पावसाची नोंद आहे. उजनी जलाशयावर मात्र केवळ 1 मिलीमीटर पाऊस झाला आहे. आत्तापर्यंत या पावसाळा हंगामामध्ये उजनी जलाशयावर एकूण 254 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. दरम्यान आज खिरेश्वरमध्ये 152 मिलीमीटर घाटमाथा परिसरामध्ये, भीमाशंकरला 180, खंडाळा परिसरामध्ये 203 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर पवना प्रकल्पाच्या परिसरामध्ये 176 मिलीमीटर पाऊस झाला आहे. भामा आसखेडमध्ये 62 मिलीमीटर, याचबरोबर विविध आंध्रा 85 मिलीमीटर, चासकमान धरणावरही जवळपास 36 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर आळंदी म्हणजे इंद्रायणी नदीच्या परिसरामध्ये सुद्धा 25 मिलीमीटर पाऊस आज नोंदला गेलेला आहे. टेमघर धरण असेल किंवा अन्य धरणं यात इथेही चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. टेमघर धरण परिसरामध्ये 138 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर घोड उपखोऱ्यातही मोठ्या प्रमाणात पावसाची आज नोंद आहे. माणिकडोह, येडगाव या परिसरामध्ये, डिंभे या परिसरामध्ये आज पाऊस झालेला आहे. घोड धरण जे आहे त्या परिसरामध्ये साधारण 4 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर उजनीच्या पाणलोट क्षेत्रातही काही ठिकाणी पावसाची आज नोंद आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 53.73 TMCचा आहे आणि धरण मृतसाठ्यातून उपयुक्त पाणी पातळी देण्याकरता अद्यापही 10 TMC पाण्याची गरज आहे. मागील 24 तासांमध्ये उजनी जलाशयावर 3.66 मिलीमीटर म्हणजे 0.43 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे ती येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ती काल सायंकाळी जी 12,000 क्युसेकचा विसर्ग होता तो आता 16,911 क्युसेकचा विसर्ग आहे आणि तो वाढून 20,000च्या पुढे जाईल असा अंदाज आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.